नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, लासलगाव, त्यानंतर पुणे या ठिकाणचे असले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात मोठी वाढ बघायला भेटलेली आहे. एकतीसशे रुपयापर्यंतचे मार्केट आज महाराष्ट्रामध्ये चालू आहे. कोणत्या बाजार समितीमध्ये चालू आहे, काय सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. सुपर, मीडियम, मोकळ, गोल्टा, गोल्टी, चिंगळा, चिंगळी कांदा, जोड कांदा सविस्तर लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रसाला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया करू शकता. श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील दिनांक सात जून दोन हजार चोवीस शुक्रवारचे बाजारभाव आहेत. तर या ठिकाणी म्हणजे एकूण आवक पंच्याऐंशी कांदा गाड्यांची झालेली आहे. सुपर गोळा कांदा एकोणतीसशे ते एकतीसशे रुपयापर्यंत चालू आहे. सुपर गोळा कांदा एकोणतीसशे ते एकतीसशे रुपयापर्यंत चालू आहे. मोठा कांदा सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे, मोकळ कांदा पंचवीसशे ते सव्वीसशे, मिडियम कांदा तेवीसशे ते चोवीसशे, गोल्टा कांदा एकोणीसशे ते बावीसशे, गोल्टी कांदा सोळाशे ते अठराशे, चिंगळी कांदा चौदाशे ते पंधराशे, जोड कांदा एक हजार ते तेराशे. श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर या ठिकाणी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्यानंतर बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आवक अठरा क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त सव्वीसशे, सरासरी अठराशे रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. त्यानंतर बाजार समिती लासलगाव श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सात जून दोन हजार चोवीस शुक्रवारचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये चारशे नगांची आवक आहे. उन्हाळ्यासाठी चारशे नग कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितले तर सहा हजार क्विंटलची आवक दाखल झाली आहे. तर उन्हाळा कांदा कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त चोवीसशे एक्कावन्न, सरासरी तेवीसशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. सकाळच्या सत्रातील भावात आज वाढ बघायला भेटलेली आहे प्रत्येक बाजार समितीमध्ये आणि लासलगावच्या नंतर सोलापूर बाजार समितीमध्ये जास्तीच्या दरामध्ये एकोणतीसशे तीन हजार तीन हजार पार कांदा गेलेला आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करायला सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. असं का माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स होतो म्हणजे महाराष्ट्र सबस्क्राईब नक्कीच आणि कमेंट करायला सांगा. तर भेटूया, धन्यवाद.